नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत उपवासाचा बटाटा शिरा. तर बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी 3 मीडियम साईजचे बटाटे उकडून घेतलेले आहेत. याला छानपैकी असं मॅश करून घेऊया. असं तुम्ही मॅश करून घेऊ शकता किंवा मग असं हाताच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही असं मॅश करून घेऊ शकता. तर हे बटाटे छानपैकी असे आपल्याला उकडून घ्यायचे आहेत आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. आणि असं हाताच्या साहाय्याने किंवा मग मॅशरच्या साहाय्याने मी तुम्हाला दाखवलं त्या पद्धतीने, जसं की आपण आलं खिसतो, आल्याच्या खिसणीने तुम्ही अशा पद्धतीने हे मॅश करून घेऊ शकता. तर आपण हे मॅश करून घेऊया. तर हाताच्याच साहाय्याने हे छानपैकी मॅश करून झालेले आहेत आणि बघू शकता तुम्ही अतिशय छान असं मॅश झालेलं आहे. तर इथे मी पॅन घेतलेला आहे आणि त्या पॅनमध्ये मी 2 चमचे साजूक तूप घातलेला आहे. अगदी पोहे खायच्या चमच्याने 2 चमचे मी साजूक तूप घातलेला आहे. आता यावर आपल्याला हे मॅश केलेले बटाटे घालायचे आहेत. तर इथं पॅनमध्ये बटाटा घालून झालेला आहे मॅश केलेला. आता याला छानपैकी असं परतून घ्यायचं आहे. तुम्ही हवं असल्यास तेवढं तूप तुम्ही घालू शकता. 2 चमच्याच्या जागी तुम्ही 3 किंवा 4ही चमचे तूप घालू शकता. आता याला छानपैकी असं परतून घ्यायचं आहे. मी यावर परत 1 चमचा तूप घालणार आहे. तर 1 चमचा परत मी तूप घालून घेतलेला आहे. आता याला छानपैकी असं परतून घ्यायचं आहे आपल्याला, मस्तपैकी असं परतून घेऊया. तर छानपैकी असा 2 ते 3 मिनिटं आपला शिरा परतून झालेला आहे. तर यावर आपल्याला घालायचं आहे आता अर्धी वाटी दूध घालायचं आहे आणि याचबरोबर घालायचं आहे गोडीनुसार साखर आणि याचबरोबर घालायची आहे आपल्याला विलायची पूड. आणि हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. एकजीव करून छानपैकी असं परतून घ्यायचं आहे आपल्याला.
तर आपल्याला हे मीडियम गॅसवर छानपैकी असं परतून घ्यायचं आहे. सुरुवातीला साखर आणि दूध घातल्यावर हे पातळच राहते आणि नंतर जसं जसं असं मिश्रण घट्ट होत जाते आणि शिरा आपला एकदम छान मऊ असा होतो. तर आपण हे छानपैकी असं परतून घेऊया. परतण्याआधी त्यामध्ये घालूया थोडे ड्रायफ्रूट. तर मी इथं बदाम घेतलेले आहे, तर बदाम घालायचे आहेत आपल्याला यावर. तुम्ही यामध्ये थोडासा कलर घालू शकता किंवा केशर सुद्धा घालू शकता आवडत असल्यास, पण मी इथं दोन्हीपैकी काहीही घालणार नाही आहे. तर छानपैकी असं परतून घेऊया. तर अशा प्रकारे आपला शिरा तयार झालेला आहे. तर रेडी आहे आपला साजूक तुपातला बटाट्याचा शिरा. कशी वाटली मग तुम्हाला रेसिपी? करायला एकदम सोपी आहे. तुम्ही हे बटाटे रात्रीलाच उकडून ठेवू शकता आणि सकाळी याचा शिरा बनवू शकता. तर कशी वाटली मग तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. नवीन असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.